नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत मराठी बालभारती इयत्ता पहिली पाठ क्रमांक 2 चित्रगप्पा. या पाठावरची अध्ययन निष्पत्ती आहे बघा. 9.3 संभाषणात सहभागी होतो, बोलण्यासाठी स्वतःची वेळ येण्याची वाट पाहतो आणि इतरांना बोलू देतो. तर सुरू करूया आपण हा व्हिडिओ. बघा, या ठिकाणी हे एक चित्र दिलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या चित्राचं तुम्ही बारकाईने निरीक्षण करायचं आहे की या चित्रामध्ये तुम्हाला काय काय दिसतंय. बघा बघा या ठिकाणी या गाईला हे जे आजोबा आहेत हे चारा टाकून या वासराला जवळ घेऊन लाड करत आहे. बघा, पाणी सुद्धा या ठिकाणी पिण्यासाठी देत आहे. दुसरी गोष्ट बघा, या ठिकाणी हे जे बकरीचं पिल्लू आहे हे सुद्धा या ठिकाणी गवत खात आहे. आपली आई मुलीची वेणी घालत आहे. पहा, या ठिकाणी ही मांजर आरामामध्ये दूध पित आहे आणि आजी जी आहे ही आजी आपल्या बागेमधील फुलझाडांना काय करत आहे, पाणी देत आहे. बघा, नंतर हे काका आणि बाबा आहेत, शेतीमध्ये ट्रॅक्टरने या ठिकाणी ते काम करत आहेत. बाजूला शेती आहे, शेतीमध्ये पिकं आहेत बघा. तर हे चित्र अत्यंत सुंदर असं चित्र, आपल्याही घरी असं वातावरण असते बघा. दुसरं चित्र बघूया आपण. आता या चित्राचं तुम्ही थोडंसं बारकाईने निरीक्षण करायचं आहे. तुम्हाला या चित्रामध्ये काय काय दिसते आहे सांगा बरं. हे कुटुंब आहे आपलं, हे जे आहे हे कुटुंब आहे आणि आपल्या कुटुंबात सुद्धा अशा प्रकारची व्यक्ती असतात. आता या चित्रामध्ये आपल्याला काय काय दिसते आहे, तर आजी तुळसाबाईची काय करत आहे, पूजा करत आहे आणि आजोबा आणि त्यांचे मित्र आपल्या दाराच्या वरंड्यामध्ये बघा या ठिकाणी आरामात बसून चहा घेत आहेत. बाजूलाच हे जे मुलं आहेत ना, हे मुलं काय करत आहेत, तर हे मुलं गोट्या खेळत आहेत. आजूबाजूला हे जे कोंबड्या आहेत त्याची लहान लहान पिल्लं आहेत, ते दाणे टिपत आहेत. त्यानंतर हे जे चिमणी कावळे या ठिकाणी जे आहेत हे आपले आरामशीर या ठिकाणी या पातेल्यामधलं पाणी घेत आहे. बाजूलाच एक सायकल आहे. घराच्या शेजारी एक झाड असून बघा केळ्याची शेती सुद्धा या ठिकाणी आहे. असं छानसं हे चित्र तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तुमच्याही घरामध्ये बरीचशी कामे आपले आई बाबा करत असतात, आजी आजोबा करत असतात. तर या चित्रामधून तुम्हाला बऱ्याच गोष्टी समजलेल्या असतील की आपल्याही घरी असं वातावरण असते पहा. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला या चित्रावरती काही प्रश्न विचारणार आहे. त्या प्रश्नाची तुम्ही उत्तरं द्यायची आहेत. बघा, देसाल ना तुम्ही उत्तरं? तर बघूया आपण कोणते प्रश्न आहेत. तर या चित्राचं तुम्ही काय करायचं आहे, बारकाईने निरीक्षण आता केलेलंच आहे आणि त्यावर आधारित आपल्याला हे प्रश्नाची उत्तरं द्यायची आहेत. या कुटुंबात कोण कोण आहेत? अगदी बरोबर उत्तर आहे. या कुटुंबामध्ये आजोबा, आजी, बाबा, काका, आई आणि मी सुद्धा आहे. दुसरा प्रश्न आहे मधला बघा, कुटुंबातील व्यक्ती कोणकोणती कामे करत आहेत? तर बघा, आजोबा गाईला गवत टाकून वासराचे लाड करत आहे. आई मुलीची वेणी घालत आहे. आजी बागेत फुलझाडांना पाणी घालत आहे. बाबा आणि काका ही शेतीची कामे करत आहे ट्रॅक्टरने. पुढचा प्रश्न पाहूया, तुम्हाला या चित्रातील काय आवडले बघा. अगदी बरोबर आहे, आजीची तुळशीची पूजा करत असतानाचे चित्र आवडले. आता कोणाला वेगळं आवडेल तर त्यांनी आपापल्या आवडीनुसार तुम्हाला सांगायचं आहे बघा. पुढचा प्रश्न काय आहे, चित्रातील मुले काय करत आहेत? थोडंसं बारकाईने निरीक्षण करा. अगदी बरोबर उत्तर आहे. तर या चित्रातील मुले गोट्यांचा खेळ खेळत आहे. तर यासारखी अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतात. आपल्याही घरी आपली आई, बाबा, आजी, आजोबा, काका, काकी अनेक प्रकारची कामे, घराची शेतीची कामे करत असतात. ते मनमोकळेपणाने तुम्ही सांगायचं आहे. आपल्या कुटुंबातील सर्व माहिती आपल्या सरांना सांगायची आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.